Mumbai, I live in Mumbai, I love in Mumbai, हे सगळं आम्ही वाक्य बोलतो मित्रांनो, पण प्रत्यक्ष <laughs> प्रमाणात आमच्यावरती काय परिस्थिती ओढावते ना ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. जे प्रवासी बघत आहेत ते रेल्वेमधून प्रवास करून आले आहेत, ते आपापल्या घरी जाण्यासाठी उभे आहेत सगळे. पण ते टॅक्सीवाले आहेत ना, तुम्हाला टॅक्सी दिसते पण ते टॅक्सीवाले सगळे आहेत ना, ते डबल डबल टिबल टिबल भाड्याचा चार्ज घेऊन लोकांना सोडतायत ते. त्यामुळे लोकं अजून लोकं वाट बघतात टॅक्सीची, कोणी येईल का नाही, कोणी येईल. झाले तीन दिवस लगातार कंटिन्यू पाऊस येतोय. रिमझिम म्हणा, जोरात म्हणा, रिमझिम जरी म्हणलं तरी पण कंटिन्यू पाऊस आहे इकडे. जसा गावाला पूर वगैरे येतो ना, ओढा वगैरे वाहून जातो ना, तसं आमच्या इकडे मुंबई पूर्णपणे ना पाण्याने ओले चिंब होते. आमच्याकडे ओवाडा ओढा किंवा असं आमच्याकडे हे नाही आहे, पण आमच्याकडे समुद्र आहे. पण मित्र आमच्याकडे तर एवढं पाऊस पडतो ना, रिअलमध्ये बोलतो, हे जर पाणी साठवलं ना पूर्ण देशामधले प्रश्न मिटतील. आता बघा मित्रांनो, मी आता चाललो आहे स्टेशनला आणि स्टेशनवरती आलो आहे मित्रांनो मी. तर बघा हे ट्रेन पूर्णपणे ना एक एक तास दीड दीड तास लेट आहे. लोकं ट्रेनची वाट बघत होते सगळे आणि लोकांना काय काय लोकांना भूक पण लागली असते सकाळ सकाळी. मित्रांनो अपोजिट साईड कॅमेरा केला तर बघा हे चर्चगेटची ट्रेन आली आहे. बघा पूर्णपणे ट्रेन खाली आहे. काय काय लोकं कामाला येणार पण नाही मला वाटतं आज. तरी पण ज्यांना गरज आहे, ज्यांना पो पोटाची खळगी भरायची आहे, ज्यांना घराचं भाडं भरायचं आहे, ते येणारच नक्की कामाला. आता मी माझ्या ट्रेनची वाट बघतोय, बघूया आता कधी ट्रेन येईल कधी नाही. Let's go. आता मला वाटतं सात बा दहाची विरारची ट्रेन आहे. बघू ट्रेनचीच वाट बघतोय. बघा तोपर्यंत बघा या नजारा बघा. हां, कधी याची ट्रेन बघा तोपर्यंत बघा हे बघा सगळं आभाळ काळं कुट्ट झाले, सगळं गच्च भरले का ढगांनी. आता दिवसभरामध्ये किती पाऊस पडेल आणि किती मुंबई मुंबईची तुंबई होईल ते देवाला जाणं. हे बघा खूप मोठं स्टेशन आहे मुंबई सेंट्रलचं. हे बघा चालली ट्रेन चर्चगेटला. आता मी माझ्या ट्रेनची वाट बघतोय, कधी ट्रेन काय माहिती नाही आता. बघा आता बघा माझी ट्रेन आली आहे. ही कोणती विरारची ट्रेन आहे. बघा त्या ट्रेनमध्ये आपण बसूया आणि पुढचा प्रवास बघूया कसं आहे, किती वेळ वेळानंतर आपण घरी पोचतो, किती वेळानंतर नाही. कारण की ट्रेन ही आता तुम्हाला दिसते स्पीडमध्ये चालली आहे, पण प्रत्येक स्टेशन यायच्या अगोदर आहे ना पंधरा पंधरा वीस वीस मिनटं ट्रेन हळूहळू चालते आणि स्लो चालते, कारण प्लॅट प्लॅटफॉर्मपासून ते रुळावरती पाणी जमलेलं असतं. त्याच्यामुळे त्यांना पण कसं माहिती आहे का, टर्निंग बिनिंगचं काय असतं ना, ते त्यांचं काम असतं, ते करायला अवघड जातं पटरी बिटरी चेंज करताना, त्यामुळे ते स्लोली ट्रेन चालवतात ते. त्यांना पण आपल्या जीवाची पर्वा असते. बघा मित्रांनो कसं आहे तर सगळं ओलं, तुम्ही थोड्या वेळाने बघताल, तुम्ही दोन तीन तासांनी तर सगळं रूळ पाण्याने भरलेलं असतं. चला मित्रांनो मोकळी ट्रेन भेटली आता, बसूया मस्तपैकी. हां, चेहरा एकदम माझा एकदम हे झाला आहे, आता कधी घरी पोचतोय कधी नाही असं झालं आहे मला. आता माटुंगा स्टेशनची वाट बघतोय. आता माटुंगा स्टेशन आलं की उतरायचं, टॅक्सी पकडायची आणि सरळ घरी जायचं. तर बघू तोपर्यंत एखादी झोप निघते का. माहीत झालं की झोपलो आणि पुढे झालं की बांद्रा बिंड्रा गेलो तर तिकडे टी सी बी सी उभे असतात, तरी पाचशे हजार रुपयाला फटका. होय माटुंगा आले बघा, आता मी माटुंग्याला उतरलो आहे. हा बिचारा बघा कुत्रा किती भिजला आहे पाण्याने, हा आणि त्याला थंडीने काकडतोय.
तरी लोकांची येरझार आहे, लोकांचं चालू आहे काम. चला बाय.